रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. याला नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा देखील म्हणतात. या दिवशी आपल्या भावाच्या मनगटावर बहिणी राखी बांधतात. भाऊ आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतात. या दरम्यान बहिणी आणि भाऊ एकमेकांना मिठाई खाऊ घालतात, भेटवस्तू देतात. पण रक्षाबंधन सणाची सुरुवात कशी झाली? यामागे काही पौराणिक कथा आहेत का? ते आपण पाहूया. भगवान कृष्णाने राजा शिशुपालाला सुदर्शन चक्राने ठार मारल्यामुळे त्याच्या बोटातून रक्त वाहू लागले आणि तिथे असलेल्या द्रौपदीने तिच्या साडीचा एक तुकडा फाडून कृष्णाच्या बोटाला बांधला. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला प्रत्येक संकटातून वाचवण्याचे वचन दिले. तेव्हापासून रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या मनगटावर राखी बांधली जाते. महाभारताच्या युद्धाच्या वेळी जेव्हा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले, मी सर्व संकटावर मात करू शकतो? तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना त्याच्या सैन्याला राखीचा सण साजरा करण्याचा सल्ला दिला. एकदा बळीराजाने अश्वमेध यज्ञ केला होता. त्यावेळी भगवान विष्णूने बटूचे रूप धारण केले. राजा बळीकडून 3 पाय जमीन दान करण्यास सांगितले. राजा बळीने हे मान्य केले आणि हो म्हणताच भगवान विष्णूने वामनाच्या रूपात आपल्या दोन पावलांनी पृथ्वी आणि आकाश मोजले. यानंतर त्यांचे विशाल रूप पाहून राजा बळीने आपल्या मस्तकावर त्यांचे पाय घेतले. तेव्हा देवाकडे वरदान मागितले, जेव्हा जेव्हा मी देव बघेन तेव्हा तुझे दर्शन व्हावे. मला प्रत्येक क्षणी तुला पाहायचे आहे. देवाने त्याला वरदान दिले आणि त्यांच्यासोबत राहू लागले. त्यानंतर माता लक्ष्मी नाराज झाली आणि त्यांनी सर्व प्रकार नारद मुनींना सांगितला. नारदजी म्हणाले, तुम्ही राजा बळीला आपला भाऊ करून भगवान विष्णूबद्दल विचारावे. यानंतर माता लक्ष्मी उदास होऊन राजा बळीकडे पोहोचली. तेव्हा राजाने विचारले, आपण उदास का आहात? मला सांगा की मी तुमचा भाऊ आहे. हे ऐकून माता लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधली आणि भगवान विष्णूला मुक्त करण्याचे वचन घेतले. तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण साजरा केला जात आहे.